सातारा जिल्ह्यातला पहिला कोयना दौलत डोंगरी महोत्सव पंधरा सोळा आणि सतरा एप्रिलला मरळी दौलतनगर या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे पर्यटन विभाग पाटण कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं हा डोंगरी महोत्सव आपण आयोजित केला आहे के त्याच्यामध्ये कृषी प्रदर्शन पशुपक्षी प्रदर्शन आ, वॉटर स्पोर्ट्स फनफेअर म्हणजे मेला घोडसवारी मुंबईमध्ये असणारी जी इलेक्ट्रिक बग्गी आहे त्या बग्गीची सवारी मानिनीचे महिलांनी तयार केलेले खाद्यपदार्थांची खाद्य जत्रा आणि समारोपाच्या दिवशी मोठा महाराष्ट्राची लोकधारा अशा पद्धतीचा एक सांस्कृतिक कार्यक्रम मराठी कलावंतांचा का आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे पहिल्यांदाच डोंगरी विभागामध्ये आणि विशेषतः ग्रामीण भागात खेडेगावामध्ये पर्यटन विभागाच्या माध्यमातून आणि जिल्हा प्रशासनाच्या वती माध्यम सहकार्यानं आपण अशा पद्धतीचा एक मोठा गोयना दौलत डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेला आहे आणि त्याचं नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि निश्चितच सर्व डोंगरी भागातल्या लोकांना शेती प्रदर्शन पशुपक्षी पक्षी प्रदर्शन या सगळ्याच गोष्टींचा महिला बचत गटांचे स्टॉल्स या सगळ्याच गोष्टींचा मोठा फायदा आणि चांगला लाभ डोंगरी भागातल्या जनतेला या डोंगरी महोत्सवामध्ये पाहायला मिळेल Easy. <sweak>